हा एकच जण उमेदवार फक्त हात लावा.
भैयू तुम्ही.
थोडंसं मागे.
आज दिनांक बावीस तारखेला आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार मान्य ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा औपचारिकरित्या रित्या फॉर्म भरलेला आहे. अधिकृत फॉर्म आम्ही पंचवीस तारखेला सर्व लोकांच्या सोबत अनेक तालुक्यांमधनं अनेक कार्यकर्ते ते सुद्धा येणार आहेत, त्यांच्यासमोर आम्ही हा फॉर्म भरणार आहोत. परंतु आज आम्ही एक औपचारिकता पूर्ण केलेली आहे. अधिकृतरित्या फॉर्म पंचवीस तारखेला सर्वांच्या उपस्थितीत आम्ही भरणार आहोत. त्यामुळे या NANDURBAR लोकसभा क्षेत्रातील सर्वच काँग्रेसचे आणि मित्रपक्षांचे जेवढे सहकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना सर्वांना दिनांक पंचवीस तारखेला फॉर्म भरण्यासाठी येण्याची विनंती आम्ही या माध्यमातून करत आहोत. आपण सगळे मोठ्या संख्येने त्या दिवशी उपस्थित राहाल पंचवीस तारखेला, अशा प्रकारची विनंती ॲड उमेदवार अधिकृत जे आहेत काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या वतीने आम्ही सर्वजण करत आहोत. धन्यवाद.
साधला का तुम्ही?
हो, आज आम्ही मुहूर्त के काढलेलं होतं आणि त्याच्या हिशोबाने आजचा आम्ही हा फॉर्म भरलेला आहे. परंतु आज ऑलरेडी भारतीय जनता पक्षाच्या वतीने फॉर्म भरला जाणार होता, त्यामुळे आज कार्यकर्त्यांची सगळ्यांची एकत्रित गर्दी होऊ नये या दृष्टिकोनातनं आणि सर्वांना संधी मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही पंचवीस तारखेला अधिकृतरित्या सर्व जणांच्या उपस्थितीमध्ये आम्ही फॉर्म भरणार आहोत.
पंचवीस.
हा एकच जण उमेदवार फक्त हात लावा. थोडंसं मागे.
भैयू तुम्ही.
थोडं मागे जा आणि असे आडवे.